बॉडीमध्ये हीट वाढली ना की आजाराचं प्रमाण जास्त वाढतं. चिडचिड, हल्ली महिलांच्या मध्ये अनामिक भीती जास्त आहे. कशाच्या माहित नाही का, उगाचच घाबरायचं, हृदयाची धडधड वाढते. तर अशा महिलांनी गाजराचा रस एक फुलपात्र भरून घ्यायचा, त्यात एक चमचा मध घालायचा, मिक्स करायचं आणि हे प्यायचं. 21 दिवस फक्त करा, अनामिक भीती निघून जाईल, हृदयाची धडधड ऑटोमॅटिक कमी येईल. साधी गोष्ट आहे. 21 दिवसाला किती खर्च येणार आहे बघा. तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला गुण दिसायला लागेल, पण हे 21 दिवस करा, खूप छान प्रकार आहे. आता आपल्याला मी सांगेन मित्रांना सगळ्या, जर हाडं मजबूत करायचे असतील किंवा बरेच पुरुष मंडळी सुद्धा हार्मोन्समुळे डिप्रेशन मध्ये जातात. सध्या आयुष्यात काही रामच राहिला नाही, संसारात काही सुखच राहिलं नाही, आत्महत्या करावी की काय, कशात मन नाही, बायकोवर संशय घेणं, ही बुद्धी फार वाढते पुरुषांची. तर तुम्हाला सांगतो, मी कुठं कमी पडतोय का? तू कुठंच कमी पडत नाहीस. शून्यातून विश्व निर्माण केलं देवा, तू कुठं कमी पडणार आहेस? फक्त आत्मविश्वास घालवू नका. हे सगळं आत्मविश्वास गेल्यानंतर ह्या गोष्टी होतात. जर तुम्हाला आणि कॅल्शियम वाढवा बॉडीमध्ये, कॅल्शिअम वाढवायचं असेल, हाडांची दुखणं घालवायचं असेल तर रोज सकाळी नाश्ता पाणी झाला की एक चमचा तीळ खायचे. पांढरे तीळ असतात ना, एक चमचा पांढरे तीळ चावून खायचे, चावून खायचं. आता भाजून खाऊ तळून खाऊ ते विचारू नका, का कच्चे खाऊ, कसे जमतील तसे खावा. तुम्हाला सांगतो, मस्तपैकी पिंपळाच्या पानाचा काढा करायचा, प्यायचा. गर्भाशयाचे बऱ्यापैकी आजार असतात, विकार असतात, ते कमी होऊन जातात. म्हणजे गर्भाशय गाठी होणे, मासिक धर्मामध्ये अनियमितता, ह्या ज्या गोष्टी होतात ना, किंवा महिलांच्या मध्ये बऱ्यापैकी जसं हार्मोन्स चेंज व्हायला लागतात तसं 2-2, 3-3 महिन्यातून एकदा मासिक धर्म होणे, अनामिक ते भीती वाटत राहणे, मला कॅन्सर आहे का काय, सारखं तपासत बसते, आहे का, आहे का, आहे का, ते काही तपासू नका. डोक्यातनं काढा, मला काही होणार नाही एवढंच डोक्यात ठेवा आणि हे घरगुती उपाय करा.